सकाळच्या नाश्त्यासाठी खूप पौष्टिक बाजरीची मेथी मसाला पुरी आणि गरमागरम आल्याचा चहा हे कॉम्बिनेशन खूप जास्त भारी लागतं. आज आपण खुसखुशीत खमंग बाजरीची मेथी मसाला पुरी करूयात. याच्यासाठी थोडीशी मेथी निवडून मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता पुरीसाठीचं पीठ भिजवून घेऊयात. तर इथे मी एक मोठं ताट घेतले, त्याच्यामध्ये 1 कप ताजं बाजरीचं पीठ घेतलं, 1 कप गव्हाचं पीठ, 1 कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं. पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी एका चॉपरमध्ये 7-8 हिरव्या मिरच्या आणि लसूण बारीक करून घ्यायचं. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्याप्रमाणे मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. तर ते बारीक केलेली लसूण मिरची पिठावरती काढून घेतली. त्या चॉपरमध्ये आता मेथी टाकून तिलासुद्धा बारीक करून घ्यायचं. हवी असल्यास तुम्ही मेथी एकदम बारीक चिरूनही घेऊ शकता. आता हे बारीक केलेली मेथी पिठावरती काढून घेतली. थंडी आहे तर 1 चमचा तीळ याच्यामध्ये टाकून घेतले. अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून याच्यामध्ये टाकून घ्यायचा. 1 चमचा जिरं, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं पाऊण चमचा मीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. थोडंसं कच्चं तेल टाकायचं म्हणजे पुरी आणखी खुसखुशीत होते. आता हे मसाले, मेथी आणि पीठ याला छान एकजीव करून घ्यायचं. बाजरीचं पीठ आहे तर पाण्याचं प्रमाण खूप कमी लागतं. थोडं थोडं पाणी टाकून याचं छान घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. पीठ भिजवल्यानंतर लगेचच याच्या पुऱ्या करायला घ्यायच्या. याच्यातलाच एक गोळा काढून घेतला. पोळपाटावरती थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि याची मध्यम जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. तुम्ही जर या पुऱ्या प्रवासामध्ये नेणार असेल तर एकदम पातळ लाटायच्या आणि बारीक गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथं मी मध्यम जाडसर याची चपाती लाटून घेणार आहे. बाजरीचं पीठ असल्यामुळे याच्या कडा पटकन चिरतात. तर आता इथं मी एका टोपणाच्या मदतीने याच्या छान गोलाकार पुऱ्या करून घेणार आहे. एका वेळी 4 किंवा 5च पुऱ्या बनवून घ्यायच्या. बाजरी असल्यामुळं पटकन पाणी सोडते. तोपर्यंत आपलं तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता या पुऱ्या मस्त मध्यम गॅसवरती छान खुसखुशीत आणि खरपूस अशा तळून घ्यायच्या. तसं तर मुलं बाजरीची भाकरी खात नाहीत, त्यावेळेस बाजरीचं पीठ वापरून मेथीची भाजी, पालकाची भाजी, कोबी किंवा कसुरी मेथी, फक्त कोथिंबीर किंवा मसाले वापरून त्याच्याही पुऱ्या खूप जास्त छान होतात. तर आता हिवाळा सुरू झालेला आहे. बाजारामध्ये हिरवीगार टवटवीत भरपूर प्रमाणामध्ये मेथीची भाजी असते. तर आपण ह्या 4 ते 5 दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत खमंग टेस्टी मेथी मसाला पुरी बनवून तयार होते. करायला खूप सोपी रेसिपी आहे. या पुऱ्या टोमॅटो केचप, शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, दह्यासोबत किंवा नुसत्या अशाच खाल्ल्या तरीसुद्धा खूप जास्त टेस्टी लागतात. खास थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी अगदी खमंग बाजरीची मेथी मसाला पुरी बनवून तयार होते. बाजरीचं पीठ शक्यतो ताजंच वापरायचं. जर ते जुनं असेल तर ते कडसर लागतं. तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं मनसोक्त खात राहा. भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये.